नमस्कार, Kanchan recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर छान पाऊस पडत आहे आणि पाऊस पडतोय म्हटल्यानंतर आपल्या किचनमध्ये काहीतरी चमचमीत तर हे झालंच पाहिजे. आज मी तुमच्यासाठी ब्रेड पॅटीसची रेसिपी घेऊन आलेली आहे. बहुतेक वेळा काय होतं, आपण जे घरी बनवतो तर ते तेलकट होतात, ब्रेड खूप तेल पिले जातात, तर ते असे खाऊ वाटत नाही. तर आज मी तुम्हाला पॅटीस हे तेलकट होऊ नये म्हणून काही टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण लगेच किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण सारण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. तेलामध्ये आपण सुरुवातीला एक चमचा धने अशा हातावरती क्रश करून घालणार आहोत, म्हणजे याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. धने घालून झाले की त्यामध्ये आपण एक पाव चमचा जिरे घालणार आहोत. दोन्ही व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचं आहे. त्यामध्येच आपण एक इंच आल्याचे असे बारीक काप केलेले आहेत. बारीक कापलेलं आलं आणि एक हिरवी मिरची बारीक कट केलेली तेही घालून असं एक मिनिट आपल्याला याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा धनेपूड आहे, लाल तिखट आहे, गरम मसाला आहे, धने जिरेपूड आहे आणि हळद घेतलेली आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करायचं आहे. यामध्येच आपण चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते असे मॅश करून घालायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मॅशरने बटाटे असे मॅश करून घ्यायचेत, म्हणजे सारण आपलं हे एक छान एकसारखं होईल. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हे सारण आपलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपलं हे बटाट्याचं सारण तयार झालेलं आहे. आपण आता हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये हे सारण व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बॅटर तयार करूयात. एका बाउलमध्ये मी इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे पाव चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे हातावरती क्रश करून. त्यामध्येच आपण लाल तिखट घालणार आहोत. एक काश्मीरी लाल तिखट आहे, एक चमचा ते घालायचं आहे. कोथिंबीर घालायची आपल्याला मी आणि बेकिंग पावडर घातलेली आहे आपण. बेकिंग पावडर घातली त्यामुळे एकदम फ्लफी होणार आहेत आपले हे ब्रेड पकोडे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करून याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप पाणी घालायचं नाही ना, तर गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून असं छान बॅटर आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता व्यवस्थित झालं आहे. आता यामध्ये आणखी पाणी घालायचं आहे आणि परफेक्ट असं बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत एकदम दाटसर असं बॅटर तयार करायचं. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेणार आहोत आपण.
पाहू शकता तुम्ही, चमच्याने असं केलं पाठीमागच्या साईडने असं झालं पाहिजे. पहा, असं रेष ओढली की ते बॅटर परफेक्ट आपलं हे झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण ब्रेड कट करून घेणार आहोत. ब्रेडच्या ज्या स्लाइस असतात कडा त्या काढून घ्यायच्यात आपल्याला. चारही बाजू आपण काढून झालेल्या आहेत. आता या ब्रेडला आपण चटणी लावणार आहोत. हिरवी चटणी घेतलेली आहे, त्यामध्ये मी हिरवी हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, आलं, साखर, मीठ, जिरेपूड आणि एक चमचा दही आणि भाजलेले डाळवं असतात ते घातलेले आहे दोन चमचे आणि दोन ते तीन चमचे पाणी घालून आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्येच चटणीमध्येच मी टोमॅटो सॉस मिक्स केलेला आहे आणि ते आपण आपल्या ब्रेड स्लाइसला लावून घेणार आहोत. आता ज्या यावर आपली जी तयार बटाट्याची भाजी आहे ती आपण घालून घेणार आहोत. यावर तुम्ही चीजही घालू शकता, पनीरही टाकू शकता, आणखी अशी व्हरायटी आपण करू शकतो. व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे ब्रेडच्या स्लाइसला बटाट्याचं सारण आणि दुसरी ब्रेडची स्लाइस आपण त्यावर ठेवून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. आणि याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. पाहू शकता असे चार त्रिकोण आपण कट केलेले आहेत. पार्टीसाठी स्टार्टर एकदम छान, मुलांची जर बर्थडे पार्टी असेल तर आपण हा स्टार्टर म्हणून ठेवू शकतो. व्यवस्थित आपल्या बेसनचं डीप बनवलेलं आहे, त्यामध्ये डीप करायचं आहे आणि गरम तेलामध्ये सोडायचं आहे. तेल खूप कमी तापलेलंही नाही, खूप जास्तही नाही आहे, मध्यम तापलेलं तेल आहे. जर कमी तेल तापलेलं असेल तर तुमचे हे पकोडे एकदम तेलकट होतील आणि खूप तापलेलं असेल तर वरून पटकन भाजलं जाईल ते आणि आत तसंच राहील. त्यामुळे तेल हे मीडियमच ठेवायचं आहे. आणि आपण आता हे व्यवस्थित पलटी करून घेणार आहोत. आपल्याला आता याला एक ट्रिक वापरायची आहे. आपण हे हाफ कुक करून घेणार आहोत. अगदी एक दोन मिनिट झाले की आपण आता हे काढून घेणार आहोत. आता दुसरी बॅच आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत. आता परत तेलामध्ये दुसरी बॅच सोडून घ्यायची आपल्याला, तीही आपल्याला हाफ कुक करायची आहे. हे हाफ कुक झालेलं आहे, आपण आता हे काढून घेणार आहोत. आता तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एक मिनिट छान कडकडीत गरम तेल केलं की त्यामध्ये आपले जे हाफ कुक झालेले आहेत पॅटीस ते आपण आता एक एक करून घालून घेणार आहोत. असं केल्याने काय होतं, याला थोडेसे क्रिस्पी पण क्रिस्पीपणा येतो आणि तेलकटही जास्त हे होत नाहीत, त्यामुळे ही ट्रिक अवलंबायची तुम्ही. पाहू शकता आपले असे टम्म असे पॅटीस फुललेले आहेत. फक्त एखाद मिनिटच आपल्याला तेलामध्ये ठेवायचे आणि लगेच काढून घ्यायचे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि आता आपण हे पकोडे काढून घेणार आहोत. असेच उरलेले सर्व पकोडे आपण इथे डबल फ्राय करून घेणार आहोत. आणि पाहू शकता तुम्ही अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर हे ब्रेड पकोडे तुम्ही नक्की बनवा आणि ही डिश कशी झाली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहू शकता एक पॅटीस मी कट करून दाखवते, एकदम छान झालेला आहे, अजिबात तेलकट झालेलं नाही आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच या चमचमीत रेसिपीसहित. धन्यवाद.